नमस्कार, मी डॉक्टर समीर काळे एकदा पुन्हा तुमचं ओम्नी होलिस्टिक सेंटर आणि Reiki World Peace चॅनलवरून स्वागत करतो. सध्या मी मलिंडी सेंटर वेल्समध्ये आहे, युनायटेड किंगडममध्ये, आणि इथे मी आपले प्रोग्राम रेकी आणि ओमनीचे देण्यासाठी आलेलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमाने मी आज तुम्हाला ओम्नी विचार प्रोग्रामच्या बद्दल सांगत आहे. ओम्नी विचार, ओम्नी पद्धती जेवढ्या पण माझ्या आहे त्याच्यापैकी एक थोडंसं वेगळी पद्धती आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे सिम्बल नसतात, फक्त मंत्र पद्धती आहे. ओम्नी तुम्हाला माहीतच आहे, युनिव्हर्सल एनर्जी आहे आणि विचार तुम्हाला माहीतच आहे की थॉट्स, आपलं थॉट पॅटर्न, आपल्या डोक्यामध्ये असंख्य विचार चालत असतात, परंतु त्या विचारांमध्ये सार्थक विचार फार कमी असतात. ओम्नी विचारचं जो इनिशिएशन किंवा शक्तिपात किंवा अटेनमेंट जे होतं त्याच्यामुळे आपली ऊर्जा, शरीराची ऊर्जा आणि आपल्या चक्रांची ऊर्जा फार व्यवस्थितप्रमाणे संचारित होते आणि आपल्याला एक चालना मिळते, आपल्या चक्रांना एक वेगळ्या प्रकारची चालना मिळते. आणि त्याच्यामुळे जे मंत्र ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतात त्याच्या माध्यमाने जेव्हा तुम्ही काम कराल आपल्यासाठी, लोकांसाठी, तेव्हा तुम्ही हे जाणवाल की तुमचे जे इंटेन्शन आहे फार लवकर आणि खूप चांगल्या प्रकारे एक तुम्हाला गती मिळते, तुम्हाला एक प्रकारचं यश मिळतं आणि त्या इंटेन्शन तुमचे पूर्ण होतात. ओम्नी विचारची जी ऊर्जा आहे त्याच्यामध्ये यांग ऊर्जा म्हणजे वरचे चक्र आणि खालचे चक्र यीन ऊर्जा दोन्हीचा समावेश आहे. यांग आणि यीन दोन्हीचा समावेश असल्यामुळे ही पद्धती ओम्नी हिलिंग पद्धतीसारखीच एक प्रमाणिक आणि खूप पॉवरफुल पद्धती होऊन जाते. शिकायला फार सोपी आहे. तुम्हाला डिस्टंट अटेनमेंट पण घेता येईल. जर तुम्हाला माझ्या सेंटरपर्यंत तुम्ही येऊ शकत नाही किंवा मी तुमच्याकडे येऊ शकत नाही तर त्याच्यात काळजीचं काही कारण नाही आहे. तुमचा रिसेंट फोटो, पूर्ण पूर्ण नाव, ईमेल, तुमचा मोबाईल नंबर, व्हॉट्सॲप नंबर आणि या प्रोग्रामची जी फी आहे ती तुम्हाला ॲडव्हान्समध्ये जीपे किंवा फोन फोनपेने मला पे करता येते. आणि त्यानंतर मी तुम्हाला या प्रोग्रामशी संबंधित फाईल, सर्टिफिकेट आणि इनिशिएशन इनिशिएशनसाठी तुम्हाला एक वेगळी तारीख आणि टाईम सांगितला जातो. त्याच्यात तुम्हाला आपल्या घरी बसायचं असतं डोळे मिटून आणि ही जे इनिशिएशन होतं किंवा शक्तिपात होतं हे पंधरा ते वीस मिनिटाचा शक्तिपात असतो. डोळे मिटून तुम्हाला बसायचं आहे. मी आपल्या जागी बसेन, तुम्ही आपल्या जागी बसाल आणि या इनिशिएशनला तुम्ही रिसीव्ह करणार आहे. हे सर्व झाल्यानंतर ह्याची जी प्रॅक्टिस असते फाईलमध्ये सर्व काही फार सोप्या पद्धतीमध्ये लिहिलेलं आहे आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर आपण मग व्हॉट्सॲप कॉलवरती किंवा व्हॉट्सॲप व्हिडिओ कॉलवरती पण त्यांना आपण सॉर्ट आउट करू शकतो. सांगायचं तात्पर्य म्हणजे जर तुम्हाला येणं जमत असलं माझ्या सेंटरवर तर तुमचं फार स्वागत आहे. तुम्ही प्रत्यक्ष रूपाने माझ्याबरोबर प्रोग्राम करू शकाल आणि तुमचे जे काही शंका समाधान आहे ते तुम्हाला त्वरित तिथल्या तिथे करता येणार आहे. ओम्नी विचारमध्ये सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे तुमच्या चक्रांचं शुद्धीकरण होतं आणि हे चक्र जेव्हा शुद्धीकरण होतं ऊर्जा फार वेगळ्या प्रकारे एक चालना येते आणि तुमचे जे चक्र आहे पूर्णपणे एक शुद्धीकरण होऊन पूर्ण नवीन प्रकारे पुन्हा चालू लागतात. चक्रांची जी गती आहे नेहमीच अँटी क्लॉक डायरेक्शनमध्ये असली पाहिजे. जर ते कुठल्या कुठल्याही कारणामुळे समजा ते एक क्लॉकवाईज फिरत असतील तर ह्याचा अर्थ समजावा की आपल्यामध्ये काही प्रकारची निगेटिव्हिटी आहे, तर त्या चक्रांची जी गती आहे त्यांना आपल्याला सुरळीत करण्यासाठी कुठल्या प्रकारचं अट्युनमेंटची गरज पडते. ओम्नी विचार मी जेव्हा इंट्रोड्यूस केलं होतं लोकांसाठी, त्याचा उद्देश हाच होता की आपल्याला अशी एक पद्धती पाहिजे जी इंटेन्शनवरती काम करेल आणि इंटेन्शन बरोबर काम करण्यासाठी मला असं वाटतं की ही जी ओम्नी विचार पद्धती आहे, माझे जेवढे पण स्टुडंट्स आहे ज्यांनी शिकले आहे आणि त्यांचे जे अनुभव आहे त्यांनी मला जे अनुभव सांगितले त्या आधारावरती मला असं वाटतंय की ही ओम्नी विचार पद्धती तुम्हाला शिकायला पाहिजे. शिकायसाठी वयोगट काही नाही आहे, मुलं पण शिकू शकतात, पण मुलं जर शिकतील तर नियमित अभ्यास करणं आवश्यक आहे, इतकं त्यांच्यामध्ये सिरियसनेस असली पाहिजे. कोणालाही शिकता येईल, गरोदर महिलांनाही शिकता येतं, आपल्याला सर्वांना शिकता येतं, सिनियर सिटीजन्सना शिकता येतं, कारण याच्यात कुठल्याच प्रकारचे निगेटिव्ह इफेक्ट्स किंवा साईड इफेक्ट्स होत नाही. ही ऊर्जा पूर्णपणे एक पॉझिटिव्ह ऊर्जा आहे, एक सकारात्मक ऊर्जा आहे आणि जेव्हा आपण या सकारात्मक ऊर्जाचा वापर आपल्यासाठी, आपल्या बेटरमेंटसाठी करतो किंवा लोकांच्या बेटरमेंटसाठी करतो तेव्हा तुम्हाला हे अनुभव येईल की ही ऊर्जा खूपच स्मूथ आहे आणि खूपच लवकर तुमच्या हातातून संचारित होईल.
ओम्नी विचार जेव्हा तुम्ही शिकाल, फक्त एकच स्ट्रिक्शन असतं की ह्याचं सेशन केल्यानंतर तुम्हाला दहा ते पंधरा मिनटं गार पाणी किंवा कोल्ड्रिंक नाही प्यायचे आहे. असं केल्यास मग काय होईल की तुम्ही जे मेहनत केली, तुम्ही जे सेशन घेतलं ते पूर्ण व्यर्थ चाललं जाईल, एनर्जी ब्रेक होऊन जाईल. तर त्या गोष्टीलाच फक्त अवॉइड करण्यासाठी आम्ही म्हणतो, जेव्हा तुम्ही पहिल्यांदा याचं अटेनमेंट घेता किंवा शक्तिपात घेता तेव्हाही ही गोष्ट लागू पडते की तुम्हाला दहा ते पंधरा मिनटं अटेनमेंट घेतल्यानंतर गार पाणी किंवा कोल्ड्रिंक नाही घ्यायचं आहे. गरम तुम्ही काही पण घेऊ शकता, चहा कॉफी घेऊ शकता, कोंबट पाणी पण घेऊ शकता. ओम्नी विचार शिकून तुम्हाला काय काय मिळेल? पहिली गोष्ट मिळेल तुमच्या चक्रांची पूर्णपणे शुद्धीकरण. दुसरं तुम्हाला मिळेल तुमची ऊर्जा जशी पण आज आहे त्याच्यामध्ये त्याला एक गती मिळेल, त्याला एक चालना मिळेल. समजा ती ऊर्जा खूप हळूहळू चालून राहिली आहे, त्याच्यामध्ये काही गती नाही आहे, तर त्याला गती मिळते. त्याचा फायदा हा होतो की जेव्हा आपण कुठलीही ऊर्जा रिसीव्ह करतोय, सार्वभौमिक जीवनशक्ती किंवा एक शक्ती, अशी शक्ती जी ब्रह्मांडाहून आपल्या क्राऊन चक्र म्हणजे इथे सहस्त्रारवरती येते आणि सहस्त्रारवरनं ही आज्ञाचक्र व विशुद्ध चक्र व हृदय चक्र होऊन होत मणिपूर चक्र, स्वाधिष्ठान आणि मूलाधार चक्रापर्यंत जाते. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे हिच्यात जी गती असते ती समजा कुठे पण ब्रेक झाली किंवा कुठल्याही प्रकारचं याच्यात व्यवधान पडलं तर काय होईल की एनर्जी तिथेच थांबून जाईल. तर ही एनर्जी थांबू नये हिच्याचसाठी अटेनमेंट केले जातात. ओमनीचे जेवढे पण अटेनमेंट केले जातात, आत्तापर्यंत पंधराहून जास्त सिस्टम्स ओमनीमध्ये मी लोकांसमोर पुढे आणले आहे. माझा उद्देश जीवनाचा हाच आहे की तुम्हाला लवकरात लवकर ह्याच्यामध्ये खूप फायदा मिळेल. कुठल्याही प्रकारचे आजार असतील त्याच्यात तुम्हाला फायदा मिळेल, भावनात्मक काही समस्या असतील त्याच्यात तुम्हाला फायदा मिळेल, किंवा जसं आपण म्हणतो की रिलेशनशिप हिलिंगमध्ये फायदा मिळतो. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला बिझनेसहून संबंधित किंवा पैशाशी संबंधित काही अडचणी असतील, त्याच्यामध्ये काही वस्तू थांबत असतील, कुठल्या प्रकारचं व्यवधान पडत असेल तिच्यातही फायदा मिळतो. सांगायचं तात्पर्य म्हणजे ओमनी शिकून सगळ्या गोष्टींवरती फायदा असतो, फक्त हे आजारांसाठी आहे असं नाही आहे. ही थोडीशी गैरसमजूत आहे, तर हे लक्षात ठेवावे. तुम्ही डिस्टंट अटेनमेंट जेव्हा घ्याल तेव्हा पण तुम्हाला मी सांगितलं आहे की डिस्टंट अटेनमेंट घेतल्यानंतरही तुम्हाला एक कोंबट पाणी किंवा गरम पाणी किंवा मग कुठल्याही प्रकारचे थंड पेय तुम्हाला घ्यायचे नाही आहे. कोमट पाणी किंवा गरम पेय तुम्ही काही पण घेऊ शकता, सूप घेऊ शकता, चहा कॉफी पण घेऊ शकता. पण दहा ते पंधरा मिनिटाची पाळणा जर तुम्ही केली तर जे तुमचे अट्युनमेंट झालं आहे त्याची ऊर्जा पूर्णपणे तुमच्या शरीरामध्ये आणि चक्रांमध्ये आणि मेरिडियनमध्ये चारी भागाला नीट पूर्ण बसून जाईल आहे. आणि त्यानंतर तुम्ही एक वेगळेच व्यक्ती बनाल. आणि तुम्ही जर रेग्युलर नियमित अभ्यास करता, अभ्यास म्हणजे हार्डली तुम्हाला फक्त दहा मिनटं द्यायची स्वतःवर आणि दिवसातनं कधी पण करता येतो, काहीच बंधन नाही आहे. अवश्य शिका. तुमचे काही प्रश्न असतील माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ईमेल आणि व्हॉट्सअप नंबर आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, रेकी वर्ल्ड पीसला. आणि तुमचे कधी पण काही प्रश्न असतील मला अवश्य ईमेल करा. तुमचं मी एकदा पुन्हा स्वागत करतो. धन्यवाद.